तर आपली वंजारी समाजची उत्पत्ती माता रेणुका आणि जमदग्नी ऋषीपासून झालेली आहे. माता रेणुकाला पाच मुलं झाले होते, लाडजीन, रावजीन, मथुरेजीन, बुसारजीन आणि परशुरामजी. तर लाडजीन राजा होते, यांची पत्नी होती देवकन्या, इंद्रदेवाची नात होती, वनंत ऋषीची कन्या होती. त्यांना 24 मुलं झाले, 24 मुलांचे 24 कुळ झाले आणि 266 आडनाव झाले. त्यांच्यामध्ये आपला मूळ आडनाव खेडकर. खेडकर घराण्यांचा गोत्र आहे आपला अत्री ऋषी गोत्र, वेद आपला यजुर्वेद, कुलदेवी आपली रेणुका माता माहूरगडची, कुलदैवत आपले तुळजापूर भवानी, खंडोबा जेजुरीचा, वंश आपला सूर्यवंशी, जात आपली आर्य समाज आहे, लाडजीन वंजारी आहे आपण. तर गोत्र आणि वंश हर एक प्राणीला लक्षात किंवा ध्यानात ठेवायला पाहिजे की गोत्र आणि वंशाची अडचण आपल्याला लगन कार्य, दावा दिशमी, घरभरणी, होम वगैरे करतात. दुसरी जागा नारायण नागबली, त्रिपिंडी पिंडदान करतात. तेव्हा बामण महाराज विचारतो की घ्या तुमचे गोत्र आणि वंशाचं नाव आणि दानपिंड सोडा. तर आपल्याला आपला गोत्र आणि वंश माहिती नसल्यावर बामण स्वतःच्या गोत्र आणि वंश लावून तुम्हाला दानपिंड सोडावाची सांगतो. मग तुम्ही जेवढा बी दानपिंड करतात ती बामणांची पिढ्यांना दान लागू होतो, आपली पिढ्यांना काय दान लागू होत नाही. त्यामुळं गोत्र आपला अत्री ऋषी आहे, वंश आपला सूर्यवंशी वंश आहे, प्रत्येक माणसाला लक्षात ठेवायला पाहिजे. आपला मूळ गाव राजस्थानमध्ये सांबरगड होता. सांबरगड पासून आपले पूर्वज चित्तोडगडला आले. चित्तोडगड पासून तापी नदीचे काठी नांदगाव गुजरातला गेले. मग नांदगाव गुजरात पासून देवगिरी, दौलताबाद, खुलताबादचे राजा होते मालोजीराव यादव. त्यांना माहिती पडली का आर्य लोक भटकीवर निघलेले आहे. मालोजीराव यादवने आपली मदतासाठी बोलिले होते. 266 बैलगाड्या आली होती देवगिरी, दौलताबाद, खुलताबाद इथं. मग मालोजीराव यादवने आपले लोकांना सेनापती ठेवून नायकची पदवी दिली. काही दिवसापासून मग दिल्लीचा राजा अलाउद्दीन खिलजी आला, त्याच्याबरोबर युद्ध केला. युद्धामध्ये मालोजीराव यादव यांना विजय भेटली होती आपले लोकांमुळे. त्यांच्यामध्ये आपला एक भाऊ सेनापती होता, ते शहीद झाला. शहीदाची पत्नी होती केसरबाई, ते आपले माणसाबरोबर सती गेली. सतीचा वर्जय आपले खेडकर कुळात लागला. त्या दिवसापासून आपले खेडकर कुळामध्ये वड, पिंपळ, उमराचा झाड कापत नाही, जाळत नाही. बाया लोकांनी काळा निळा वस्त्र वापरत नाही, काळी निळी बांगड्या घालत नाही, काळा बैल विकत घेत नाही, घरात मांसाहार करत नाही, मसुराची डाळ खात नाही, दारापुढं भेंडी व शेवगाचा झाड लावत नाही, पाहुणे रावळे आले तर गोदडी आतरत नाही. एवढा सतीचा सराप आपले खेडकर कुळामध्ये होता. मग सती माताने आपल्याला पाच धर्म दिले होते. पहिला धर्म आहे पाच माणसात बसून लबाड बोलायचे नाही. दुसरा धर्म आहे आपली घराची गोष्टी दुसरे घरात जाऊन सांगायचे नाही. तिसरा धर्म आहे शरणात कोणी आला तर त्याचा अपमान कधी करायचे नाही. चौथा धर्म आहे गाय ब्राह्मणची रक्षा करते. आणि पाचवा धर्म आहे खाते खिलाते देते छत्रपद दान. पाच लक्ष खांडेची दार आपण कुळांचे खेडकर. खेडकर परिवार दौलताबाद खुलताबाद सोडून चिंचपूर इथं आले, चिंचपूर सोडून करोडी इथं आले, करोडीपासून आगसखंड इथं आले. मूळ पुरुष आपले ओनारजी पाटील, ओनारजी पाटलांचा मुलगा दानजी पाटील, मानजी पाटील झाले. मानजी पाटलांचा मुलगा रामाजी पाटील झाले, रामाजी पाटलांचा मुलगा बाळाजी पाटील, बाळाजी पाटलांचा सखाराम पाटील झाले, सखाराम पाटलांच्या घर गीताबाई वाळूंची, मुलगा यांचा मानकुबा पाटील, महादोबा पाटील, गयाबाई, लहानुबाई. महादोबा पाटलांचे घर लक्ष्मीबाई आगसखंडची, मुलगा यांचा तुकाराम पाटील, सुजानाबाई. तुकाराम पाटलांचे घर गंगूबाई आगसखंडची, मुलगा यांचा दगडूबा पाटील, किशनराव पाटील, राघूबाई, राघुबा, यशवंतराव, नानाबाई आणि शेवूबाई. दगडूबा पाटलांचे घर सोनाबाई, नागुबा घुले यांची कन्या आगसखंडची, मुलगा यांचा बाबुराव पाटील, विठोबा पाटील, एकनाथ पाटील, आसुरबा पाटील, लक्ष्मण पाटील, काशाबाई. बाबुराव पाटलांचे घर मंजाबाई दशरथराव भाबड यांची कन्या आगसखंडची, मुलगा यांचा नवनाथ पाटील, सुधाकर पाटील, बेन कौशाबाई. नवनाथ पाटलांचे घर अनिताबाई नामदेव फुंदे यांची कन्या टाकळीची, मुलगा यांचा नितीन पाटील, तुषार पाटील. सुधाकर पाटलांचे घर लताबाई ऋषीनाथ गीते यांची कन्या गाव खांडगावची, मुलगा यांचा प्रदीप पाटील, स्वातीबाई, ज्योतिबाई. स्वातीबाईला दिली गाव घाटशिरस इथं, घाटशिरस पारगाव इथं जालिंदर नरेकरला. ज्योतिबाईला दिली चिचोंडी इथं प्रशांत आवाडला. तर ऐशे करून विठोबा पाटलांचे घर रंभाबाई टेंभुर्णीची, मुलगा यांचा अंबादास पाटील, छबूबाई, सुभिद्राबाई, बबाबाई. अंबादास पाटलांचे घर प्रियागाबाई दत्तुबा सांगळे यांची कन्या उस्थळची, मुलगा यांचा दादासाहेब पाटील, मनीषाबाई, सीमाबाई यांच्या विस्ताराला. एकनाथ पाटलांच्या घर द्रौपदाबाई पाटील पालवे यांची कन्या आगसखंडची, मुलगा यांचा बबन पाटील, भाऊसाहेब पाटील, सुभाष पाटील, उद्धव पाटील यांच्या विस्ताराला. आसरुबा पाटलांच्या घर सीताबाई गेनुबा केदार यांची कन्या हातराळची, मुलगा यांचा भरत पाटील, अंकुश पाटील, सिंधुबाई, इंदुबाई, कुसुमबाई, अप्रिगाबाई यांच्या विस्तार आला. तर लक्ष्मण पाटलांच्या घर केसरबाई गोपीनाथ वनवे यांची कन्या गोटनची, मुलगा यांचा भगवान पाटील, बाबुराव पाटील, नामदेव पाटील, बेन शिलाबाई, रंजनाबाई यांच्या विस्ताराला. ऐशे करून आपले घराणीची कुलवंशावळी वाचता बरोबर जे जे कार्बन काही वाक्षी चोगणा वाकरे. राम राम दादा.